Hello friends, Suvarna's व्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रस्सम आणि पुलावची रेसिपी दाखवणार आहे. रस्सम हे साऊथ इंडियन डिश आहे, पण आज मी ते बनवून पाहणार आहे आणि तुम्हाला तुम्हाला सुद्धा त्याची रेसिपी दाखवणार आहे. सर्वात आधी आपण रस्सम बनवूया. रस्सम बनवण्यासाठी मी या ठिकाणी हे चार टमाटर कुकरला दोन तीन शिट्ट्या लावून उकळून घेतलेले आहेत आणि आता आपण याची वरची साल काढून टाकणार आहे आणि ते व्यवस्थित मॅश करणार आहे. हे पहा, या ठिकाणी मी हे टोमॅटो खूप छान प्रकारे मॅश करून घेतलेले आहे. मी हे रईनच केलेले आहे. जर तुम्ही मिक्सरमधून काढत असाल तर तेही चालणार. रस्सम बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक चम्मच चण्याची डाळ आणि एक चम्मच मुगाची डाळ घेतलेली आहे. हे ऑप्शनल आहे, पण त्याची ग्रेव्ही घट्ट येण्यासाठी म्हणून मी हे वापरत आहे. चला तर आता मिक्सरमधून काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मी हे चण्याची डाळ आणि मुगाची डाळ बारीक करून घेतलेली आहे आणि आता यामध्येच आपल्याला हे काळे मिरे, दोन हिरव्या मिरच्या आणि अद्रक पेस्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता या ठिकाणी आपला रस्सम बनवायचा जो मसाला आहे तो बनवून तयार आहे. हे पहा, आता मी हा मसाला मिक्सरमधून प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण रस्समची रेसिपी सुरू करूया. हे पहा, मी हे सर्व टमाटर मॅश करून घेतलेले आहे. आता आपण रस्सम बनायला बनवायला घेऊया. या ठिकाणी मी गॅस पेटवते आहे.
ते डायरेक्ट घंटे
आता आपल्याला जे आपण टोमॅटो मॅश केलेले आहे हे सर्व आपल्याला ह्या कढईमध्ये घालायचं आहे.
चारशे एकोणसाठ Star sport one Hindi.
हे मी या कढईमध्ये घालत आहे टोमॅटो मॅश केलेले. आणि सोबतच मी या ठिकाणी एकदम थोड्याशा चिंचा घेतल्या होत्या आणि त्या भिजू घातल्या होत्या आणि त्याचं हे पाणी आहे, हे चिंचेचं जे पाणी आहे ते ते सुद्धा मी याच्यात टाकत आहे.
ठीक आहे, ठेवतो मग.
आणि आता आपल्याला हे पाणी पंधरा ते वीस मिनिटं उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत मी पुलाव करायला घेते. आता आपल्या या रसमला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. या ठिकाणी मी चार छोटे चम्मच मीठ घालून घेणार आहे.
आता आपण यामध्ये जे मसाला बनवला होता मिक्सरमध्ये तो संपूर्ण मसाला आपण यामध्ये घालणार आहे. आणि आणखी आपल्याला याला पंधरा मिनिटं उकळू येऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मी एका साईडला पुलाव बनवते. यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि आता आपण गॅस पेटवून घेऊया. यासाठी पुलाव बनवण्यासाठी मी मटर घेतलेले आहेत, हिरवे मटर, आलू आणि गाजर घेतलेले आहे. आणि जर तुमच्याकडे फुलकोबी असेल तर फुलकोबी सुद्धा घेऊ शकता. माझ्या इथे नाही आहे म्हणून मी ह्या साहित्यामध्येच आज पुलाव बनवणार आहे. या ठिकाणी मी कुकरमध्ये एक चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व जे गाजर, मटर आणि आलू आहेत हे सर्व त्यामध्ये घालायचे आहे. आपल्या रसमला आपण हलवून घेऊया. या ठिकाणी आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये सर्वात आधी जिरं घालून घेऊया. जिरं घातल्यानंतर मी हे सर्व जे व्हेजिटेबल आहे हे धुवून घेतलेले आहे आणि आता यामध्ये घालणार आहे. याला आपल्याला दोन मिनिटं तेलात झाकण ठेवून घेऊया कुकरवर. या सर्व व्हेजिटेबलला आपल्याला पाच मिनिटं होऊ द्यायचं आहे. आपण झाकण ठेवून घेऊया. या ठिकाणी आपलं रसम सुद्धा छान उकळत आहे. आता झाकण काढून आपण याला एक वेळा हलवून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. आता आपल्याला दहा मिनिटं पाणी उकळू येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच तांदूळ घालायचे आहे. त्यामुळे काय होते, भात भिजत जात नाही. या ठिकाणी पुलावचं जे पाणी आहे ते उकळी आलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. पुलावमध्ये मीठ कमीच असते त्यामुळे मी दोनच चम्मच मीठ टाकलेलं आहे. आता या ठिकाणी मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे तांदूळ सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. आपला पुलाव होईपर्यंत आपले रसम सुद्धा बनून तयार असेल.
आता एक वेळा आपण या पुलावला हलवून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून घेऊया. या ठिकाणी आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि आता याला दोन शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे आपला पुलाव बनवून तयार होणार. या ठिकाणी आता माझा पुलाव बनवून तयार आहे. आता आपण ह्या कुकर बाजूला ठेवूया आणि आता मी रसमसाठी तडका बनवते. या ठिकाणी मी थोडा वेळ हे रसम बंद करून ठेवलं होतं, कारण हे पाणी उकळ उकळलं होतं. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. आता आपण या ठिकाणी रसमसाठी तडका बनवूया. त्याने मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे सुकी लाल मिरची आहे, हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. या ठिकाणी हे तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊया, थोडंसं जिरं घालून घेऊया आणि आता गॅस बंद करून घेऊया आणि त्यानंतर सुकी लाल मिरची घालून घेऊया. या ठिकाणी सुकी लाल मिरची घालून घेऊया आणि हा तडका आपण आता रसममध्ये टाकणार आहे. आणि शेवटी आपण कोथिंबीर घालणार आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता सुद्धा घातला चालते. या ठिकाणी माझा पुलाव आणि रसम बनून तयार आहे. चला तर मग या जेवायला मी तुम्हाला दाखवते आज मी जेवणासाठी काय काय बनवलेलं आहे ते. हे पहा, या ठिकाणी माझा पुलाव बनून तयार आहे. चला तर मग आता मी ताट वाढून घेते. आपला पुलाव खूप छान बनून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
तर हे पहा, माझं ताट रेडी आहे. या ठिकाणी मी बनवलेला आहे व्हेज पुलाव आणि हे आहे रसम. चला तर मग या जेवायला. या ब्लॉगला मी इथेच थांबवते. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.